माननीय श्री निशिकांतदादा पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने तुंगगावचे युवा नेते माननीय श्री प्रमोद उर्फ राहुल काका डांगे यांच्या माध्यमातून सांगली जिल्ह्यातील पहिली पावसाळी रबर बॉल स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेमध्ये मुंबई, पुणे, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर या जिल्ह्यातून संघ आले होते. टेनिस क्रिकेटचा सचिन तेंडुलकर कृष्णा सातपुते, अपंग विश्वचषक विजेत्या संघातील खेळाडू बबलू मांगडे, वासिक शेख, विजय पावले, अवधूत पाटील, इजाज कुरेश यांसारखे मातबर खेळाडू आपले संघ घेऊन आले होते. निशिकांत दादा प्रीमियर लीग दोन हजार चोवीसचा विजेता संघ जी सी एफ वॉरियर्स ठरला. उपविजेता पुणेचा हमराज मृत्युंजय संघ, तृतीय क्रमांक एस के स्पोर्ट्स खटाव, चतुर्थ क्रमांक विराट स्पोर्ट्स कोल्हापूर. अंतिम सामन्याचा सामनावीर संदीप मकवाना ठरला. त्याचबरोबर संपूर्ण मालिकेत चांगली कामगिरी करणारा अमोल निरगुडेला मालिकावीर पुरस्कार देण्यात आला. या सर्व सामन्याचे लाईव्ह प्रक्षेपण टेनिस क्रिकेट डॉट इनच्या माध्यमातून लाईव्ह दाखवण्यात आले. अंपायरिंगसाठी व कॉमेंट्रीसाठीही कोकणातील लोकांना बोलवले गेले होते. परिसरातील एक उत्कृष्ट अशी स्पर्धा म्हणून याची नोंद होईल. कृष्णा सातपुते, इजाज कुरेशी, वासिक शेख, बबलू मांगडे या खेळाडूंनी या स्पर्धेच्या आयोजनाबद्दल उत्स्फूर्त असे बोलले आहे. या स्पर्धेसाठी करण मोटकट्टे, अमोल निळकुडे, रोहित डांगे, ऋषिकेश आबा डांगे, संकेत गुरव, विशाल पाखरे याचबरोबर प्रमोद उर्फ राहुल काका डांगे युवा मंच तुंग व परिसरातील मित्रवर्गाने मदत केली. यावेळी वाळवा तालुका भाजपा अध्यक्ष निवास पाटील बापू, गजानन पाटील, नाथगौडा पाटील, विजय शिंदे, जयदीप आटमुटे, शुभम पाटील उपस्थित होते.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.